नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे.
निवडून येतात.
कोण?
दोघं बी येतात, आंधळकर बी येतात ना अर्चनाताई बी येतात.
की अहो नाव सांगा की. हा बोल. अर्चनाताई पाटील, ओमराजे निंबाळकर.
आम्ही अर्चनाताई पाटीलला काम मतदान अर्चनाताई पाटीलचं काम करणार त्यांना म्हणून.
एक नंबर आहे.
कुणाचं?
अर्चनाताई पाटील.
कसं काय?
काय आता कुणाच नाव सांगा.
आमच्या इथं अर्चनाताई पाटील राजेबरोबरच्या मार्फत, राजेबरोबरच्या मार्फत.
होय, नाव आहे. काय वाटतं बरं?
काय नाही, द्यायचं अर्चनाताई पाटीलला मतदान.
काय ओमराजे पण उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत, भाऊसाहेब आंधळकर आहेत, ॲडव्होकेट शाहीन शाहिनी जाधव पण आहेत. ह्या सगळ्या उमेदवाराला ओळखता तुम्ही?
ओळखतो की.
बरं, काय वाटतं बरं एकंदरीत आता बार्शी शहरामध्ये काय होईल असं वाटतं?
बार्शी शहरात आमदार राजाभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अर्चनाताईलाच आम्ही मतदान करणार.
हां. होय, काय शिकवलं तर नाही का तुम्हाला कोणी?
कोणी शिकवायला काय अडाणी आहे का आम्ही?
ए मामा, काय म्हणले ते?
शिकवलं नाही त्यांना कशाला कोण शिकवते?
काय नाव आहे तुमचं?
परशुराम मोरे.
काय होईल बरं?
सहा तालुके भाजपचे आहेत आता, त्याच्यामुळे काय विचार करायची गरज नाही.
काय आहे नेमकं म्हणजे काय होईल?
अर्चनाताई पाटील येणार फिक्स.
तुम्ही कुठले हो?
नाही, राजकारणाविषयी काय बोलू शकत नाही.
ओमराजे निंबाळकर.
कसं काय?
आज प्रत्येक कुणाचा फोन उचलते ते.
हां?
कुणाचा जाऊ फोन जाऊ द्या, उचलते लगेच.
अर्चनाताई पाटील बसल.
हां?
बसल अर्चनाताई पाटील.
कसं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं बरं?
काय ओमराजे निंबाळकर निवडून येतील.
निवडणूक लागलेली माहिती आहे? अर्चनाताई, ओमराजे आंधळकर उभारलेले माहिती आहेत? काय सांगाल बरं?
काय सांगायचं?
अंदाज काय तुमचा?
अंदाज अर्चनाताई बस.
हां?
अर्चनाताई.
क्या होगा क्या होता क्या मालूम.
सध्या तर ओमराजेचं दिसतंय चांगलं फॉर्ममध्ये. ओमराजेने काम केलेलं आहे, येते जाते तिथं सगळ्याला भेटीगाठी होत्या त्यांचे.
आता निवडणूक लागली तिकडे, ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत, आंधळकर पण आहेत तुमचे बार्शीचे इथले. ओळखता का सगळ्याला? कसं कसं आहे वातावरण? कसं कसं आहे
वातावरण? चांगलं आहे सध्या.
कोणाला?
ओमराजे निंबाळकर.
बरं, कसं काय
वातावरण आहे ते सांगितलं.
होय, त्यांना कळत नाही.
नाही त्यातलं आपला काय कळत
होय, आपको समजता इसमें का?
चांगलं आहे वातावरण.
कोणाचं?
अर्चनाताई निवडून येतील. भाऊनी काम भरपूर केलेले आहे बार्शी तालुक्यात.
हां.
वातावरण आहे तिचं आहे, ओमराजे ओमराजेच आहे.
ओमराजे ओमराजे उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत, आंधळकर पण आहेत. काय वाटतं बरं?
ओमराजे येते.
कसं काय?
अर्चनाताई.
हां?
अर्चनाताई
आता लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत आणि ओमराजे पण उभारलेत, आंधळकर पण उभारलेत. ओळखता का तुम्ही त्यांना?
नाही.
कोणाला?
हो माहिती आहे, उभारलेले माहिती आहे, आठवते.
कसं कसं आहे बरं मग?
त्यांना लोकसभेमध्ये मोठ्या
बरं, ते निवडणूक लागली लोकसभेची, माहिती आहे का तुम्हाला? आंधळकर बी उभारलेत, काय अंदाज कसा काय होईल बरं?
अंदाज काय, अर्चनाताई भरपूर मतदान येतील.
तर आपले राणा जगजितसिंह पाटलाचं आपल्याला सहकार्य झालेलं आहे.
ओमराजे, ते अर्चनाताई.
बरं, काय नाव आहे तुमचं?
सविता भोसले.
ती सुई हाताला लागेल इकडे बोलता बोलता.
निम्म निम्म पन्नास पन्नास टक्के ओमराजे निंबाळकर, पुन्हा ते अर्चनाताई पाटील.
काय वाटतं बरं?
दादा, ओम दादा.
ओम दादा. कसं काय?
केला पुढच्या पुढं चालूला तरी मोदी साहेबाकडे लक्ष द्या. हिंदू काय सांगू शकत, पण जिथं राजभाऊ तिथंच निवडून येणार.
कुणाच्या गळ्यात पडेल हार आता? नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. मी आता बार्शीत आहे आणि लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. बार्शीचा विधानसभा मतदारसंघ हा उस्मानाबाद लोकसभेला जोडलेला आहे. बार्शी शहरात आहे मी आता. इथल्या नागरिकाच्या मनात काय खदखद आहे पाहूया आपण थेट. मात्र तुम्ही लोकसभेत आमचं एकमेव असं चॅनल आहे. उस्मानाबादची जी लोकसभा आहे या लोकसभा मतदारसंघातलं सर्वात एक नंबर असलेलं आमचं चॅनल आहे TODAY SAMACHAR. बातमी छोटी असो मोठी असो आम्ही तुम्हाला सतत दाखवतोय. जे आहे ते मनात, नागरिकाच्या मनात काय खदखद आहे थेट पाहूया आपण. आता निवडणूक लागलेली आहे उस्मानाबाद लोकसभेची. नेमकं बार्शी शहरात आहे मी आता आणि पांडे चौक परिसर आहे. इथं मावशी बी आहेत. काय नाव आहे मावशी? नाव काय तुमचं?
मंदा कदम.
बरं, अर्चना ते उभारलेत, ओमराजे उभारलेत, आंधळकर बी उभारलेत, माहित आहे का?
होय होय, हाय तो उभारले.
कोण कोण उभारले?
आंधळकर, अर्चनाताई उभारल्यात उस्मानाबाद.
काय होईल बरं?
निवडून येतात.
कोण?
दोघं बी येतात, आंधळकर बी येतात ना अर्चनाताई बी येतात.
होय, कसं
काय ते मला पुढचं कळत नाही.
मावशीला कळत नाही म्हणून पुढचं. होय आजी, काय नाव आहे तुमचं? नाव काय नाव तुमचं? नाव सांगा की. अहो नाव सांगा की. हा बोलणं गेलं बघा मावशी, लाज आलेलं बोलायला. थेट मी विचारतोय नेमकं इथं बार्शी शहरामध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे थेट आपण जाणून घेऊया. मी तुम्हाला सर्व विषय दाखवणार आहे, मात्र चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला थेट बघायला मिळेल. कुठले आहेत तुम्ही?
बार्शी.
इथलेच आहेत का? काय नाव आहे तुमचं?
बाप्पा जगताप.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे उस्मानाबाद लोकसभेची. बार्शी बी इथं जोडलेलं आहे.
हां.
मग भाऊसाहेब आंधळकर उभारलेत, अर्चनाताई पाटील, ओमराजे निंबाळकर.
आम्ही अर्चनाताई पाटीलला काम मतदान, अर्चनाताई पाटीलचं काम करणार, त्यांना मतदान करणार.
कसं काय? का बरं?
ओमराजेंनी काय केलंय तालुक्यासाठी? कुठलं विधायक काम शेतीसाठी, कुठलं शेतीसाठी कुठलं पाणी आणलंय, शहरासाठी काय पाणी आणलंय का, किंवा कुठले कारखाने एम I D सीत आणलेत, असं कुठलं काम केलंय त्यांनी?
इकडे कॅमेरा चालू आहे आपला. इकडे कॅमेरा चालू आहे.
जसं आमच्या राजभाऊ राऊतनं उपसा सिंचन योजना शेतीसाठी आणली, बार्शीच्या पाणी पुरवठ्यासाठी उजनीवन पाईपलाईनची योजना आणली, अशा अनेक भरपूर रस्त्यांचं काम केलं आहे. म्हणून इथली जनता राजभाऊच्या पाठीमागं आहे आणि त्यामुळे ते अर्चनाताई पाटीललाच मतदान करणार.
होय होय, काय म्हणतो, काय नाव आहे तुमचं?
अर्चना सूरज कोल्हे.
कुठून आले?
बार्शीच.
बरं, काय कसं आहे बरं वातावरण?
एक नंबर आहे.
कुणाचं?
अर्चनाताई पाटील.
कसं काय?
विकास केला आहे बघून आमच्या.
होय.
आमच्या नेत्याने विकास केला आहे.
होय.
हां.
हो आजी, कुठं चालला? आजी कुठं चालला? इथं निवडणूक लागली, इथलेच आहेत का तुम्ही? तुमचं गाव हेच आहे का? निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई पाटील, ओमराजे उभारलेत, माहीत आहे का? काय ओळखता का उमेदवाराला? ओमराजे पण उभारलेत, आंधळकर पण उभारलेत, काय होईल बरं?
काय होईल?
अंदाज काय तुमचा?
काय आता कुणाच नाव सांगा.
ठीक आहे, बघूया. थेट मी तुम्हाला दाखवतो इथं नेमकं नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, मी तुम्हाला सरळ दाखवतोय. बार्शी शहरात आहे मी आता. काय मामा कुठं चालले, काय नाव आहे तुमचं?
अरे सर्व्हिसदार आहेत आम्ही.
सर्व्हिसदार आहेत मामा ते. होय, काय इथं कसं आहे बरं वातावरण?
चांगलं आहे, सगळं चांगलं आहे इकडं वातावरण, ते सगळं निवडणूक चांगलं आहे.
काय ह्याचं आता अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, मतदान आहे का?
आहे की आहे की.
हो ग?
नाही नाही, अठरा वय पूर्ण मतदान कार्ड काढलं की.
आहे का मतदान कार्ड?
होय.
मग आंधळकर उभारलेत, अर्चनाताई आणि ओमराजे पण, काय वाटतं बरं?
आमच्या इथं अर्चनाताई पाटील राजेबोरावच्या मार्फत.
हं?
राजेबोरावच्या मार्फत.
होय कसं काय?
होय. त्यांच्यात विकास झालाय सगळ्या बार्शीचा.
हां होय,
हा अर्चनाताई पाटीलच आहे इथं.
हां. बघूया आपण, थेट दाखवतो मी तुम्हाला प्रतिक्रिया, नेमकं नागरिकाच्या मनात काय आहे. छोटे छोटे व्यवसायधारक स- कसं असतं, पक्षाचे लोक पदाधिकारी हे त्यांच्याच नेत्यासारखं बोलत असतात, मात्र व्यवसायधारक जे असतात ते सर्वसामान्य माणसं असतात, सर्वसामान्य नागरिक असतात, त्यांची प्रतिक्रिया घेणं महत्त्वाचं असतं. नेमकं बार्शीत काय चाललं आहे थेट मी तुम्हाला दाखवणार आहे. अं, काय काय चाललं आहे मावशी, काय भाव आहेत द्राक्षे?
द्राक्ष काय चाळीस रुपये किलो.
कुठून आणलेत? चांगले आहेत का? खाऊ का?
हो की.
चांगले आहेत ना द्राक्षे? कुठले आहेत?
द्राक्ष व्यापाऱ्याकडे.
पुण्या भागातून आणलेत?
इथलेच आहेत आपल्या बार्शीतले.
बरं बरं.
आम्ही व्यापारी आहेत.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
सुनीता विश्वनाथ शिंदे.
लोकसभेची निवडणूक लागली आता, माहिती आहे का?
माहिती आहे.
अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, आंधळकर उभारलेत, परत ती एक अपक्ष उमेदवार एक महिला आहे शायनी जाधव पण त्यांचं नाव आहे. काय वाटतं बरं?
काय नाही, द्यायचं अर्चनाताई पाटीलला मतदान.
का बरं?
का बा, चांगल्या माणसाला, उमेदवार चांगले.
होय.
हां. आपल्याला इथं बसायचं आहे, धंदा पाणी चालतंय आपलं त्याच्यावर.
हम्म.
ठीक आहे.
मग अर्चना त्याला ओळखता का तुम्ही?
माणूस बघून द्यायचं. नाही ओळखत, आपली माणसं आहेत की पण.
हां हां, म्हणजे माणसाची तुम्ही कार्य कार्यकर्ते. हो मावशी, काय चाललंय? काय नाव आहे तुमचं? यहाँ पे अभी चुनाव लगा है, पता है आपको?
हाँ.
अर्चना ताई भी रुके, ओम राजे भी और आंधळकर भी है. किसको पहचानते आप?
हम सब कुछ पहचानते.
जी, कैसा क्या होगा अभी यहाँ का हाल कैसा है अभी?
क्या मालूम, हम बाहर रहते गाँव के.
अच्छा, इधर नहीं, यहाँ पे नहीं रहते आप?
हम्म. नहीं.
होय, काय नाव काय?
सरांना बोलायचं.
अहो, त्यांचं तुमचं सांगा हो, दुसऱ्याचं कशाला सांगा?
बिरू शेंडगे.
बरं, सरांचं काय?
अं, बिरू शेंडगे नाव आहे माझं.
बोला आता. अ, सध्याचं जे वातावरण आहे की ओमराजे पण उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत, भाऊसाहेब आंधळकर आहेत, ॲडव्होकेट शाईन अ, शायनी जाधव पण आहेत. ह्या सगळ्या उमेदवाराला ओळखता तुम्ही?
ओळखतो की.
बरं, काय वाटतं बरं एकंदरीत आता बार्शी शहरामध्ये काय होईल असं वाटतं?
अं, बार्शी शहरात आमदार राजाभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अर्चनाताईलाच आम्ही मतदान करणार.
हां. हम्म.
हम्म.
होय, काय शिकवलं तर नाही का तुम्हाला कोणी?
कोणी शिकवायला काय अडाणी आहे का आम्ही?
होय, ए मामा, काय म्हणले ते?
शिकवले नाही त्यांना, कशाला कोण शिकवते?
काय नाव आहे तुमचं?
परशुराम मोरे.
काय होईल बरं?
सहा तालुके भाजपचे आहेत आता, त्याच्यामुळे काही विचार करायची गरज नाही.
काय आहे नेमकं म्हणजे काय होईल?
अर्चनाताई पाटील येणार फिक्स.
तुम्ही कुठले हो?
ठीक आहे, बार्शी.
बार्शीतलेच?
सोलापूर रोड.
हां?
बार्शी सोलापूर रोड, सावळेचाळ.
बरं बरं, कशामुळे तुम्ही एवढं कशामुळे ओळखता बरं तुम्ही कोणाला ओळखता तुम्ही असं?
ओळखता म्हणजे ओळखाचा विषय नाही, रणनीतीचं चाललंय इथं.
हां,
रणनीतीचं चाललंय हो.
अच्छा.
हां, वातावरण बदललं गेलंय ना.
बघा. बघा बार्शी शहरामध्ये काय चाललंय नेमकं मी तुम्हाला थेट दाखवतोय. आणखीन काही दुसऱ्या भागात जाऊ आणि नागरिकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं काय चाललंय, नागरिकाच्या मनात काय, पाहूया थेट आपण. बार्शी शहरामध्ये लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय थेट दाखवणार आहे मी. कुठला व्हिडिओ एडिट करणार नाही किंवा काय नाही. आणि हां, आम्ही कोण कोणाच्या कोणत्या उमेदवाराचा किंवा कोणत्या पक्षाचा प्रचार करत नाहीत, फक्त मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवतोय मी तुम्हाला. आता इथं रिक्षावाले पण आहेत, काय सांगाल, काय नाव आहे?
गणेश भगत.
आता निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, माहिती आहे?
उस्मानाबाद.
हां, अर्चनाताई पाटील उभारलेत, ओमराजे उभारलेत, भाऊसाहेब आंधळकर उभारलेत, अर्जुन सलगर पण उभारलेत.
नाही, राजकारणाविषयी काय बोलू शकत नाही.
नाही बोलणार? हो, तुम्ही बोलता का? राजकारणाबद्दल बोलायला टाळलंय नाही. मामा कुठले? मामा कुठं कुठं चालले? इकडे या, इकडे या. थांबा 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 थांबा, या इकडे या. काय अलीकडे अलीकडे या. लोकसभेची निवडणूक लागली हो आता उस्मानाबादची हा बार्शी जो आहे तो मतदारसंघ तिकडे येते विधानसभेचा.
बरं, मग लागली ना. आम्ही इकडे परांडा तालुक्यात आहे.
हो, मग आता आपण आता निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, भाऊसाहेब आंधळकर पण उभारलेत.
लक्षात. हां, आहेत की.
काय होईल बरं अंदाज काय?
तसं काय सांगता येतं नेमकं अंदाज काय सांगता, निंबाळकरचा अंदाज सांगता येतोय जरा. लोक निंबाळकरवर बोलतात, येतात हां हां सांगतात.
निंबाळकरबद्दल. बरं, का बरं काय वाटतं बरं त्यांच्याबद्दल?
बाकी कामं बिमं करतात वगैरे.
होय होय मामा, काय म्हणता?
ओमराजे निंबाळकर.
कसं काय?
आज प्रत्येक कुणाचा फोन उचलतात ते.
हां,
कुणाचा जाऊ फोन जाऊ द्या, उचलतात लगेच.
अर्चनाताई
काय आपल्याला त्यांची ओळख बी नाही काय.
ओळख नाही का? होय भैया, इथलेच आहेत का आपण? बोला, काय म्हणता? गाडी उभा केली तुम्ही, बोला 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 ना, काय म्हणता, कसं काय वातावरण? गुटखा खाल्लाय, बोलत नाही मुलगा. नेमकं काय नाही, नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, खतखत काय, मी तुम्हाला दाखवतोय. कुठले इथलेच आहेत का? काय नाव आहे तुमचं?
साळुंके.
आता इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई पाटील उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, काय वाटतं?
अर्चनाताई पाटील बसल.
हां, कसं काय?
बसल अर्चनाताई पाटील. बघा शंभर टक्के.
हां, काय कारण आहे?
कारण काय नवीन उमेदवार आहे, बसलाच पाहिजे.
हां, हां अच्छा, थेट दाखवतो मी तुम्हाला नागरिकाच्या मनात काय आहे.
नवीन उमेदवार आहे तो, हा बसलाच पाहिजे तो.
व्हिडिओ कुठला एडिट करणार नाही, मात्र बार्शी शहरामध्ये नेमकं काय चाललंय. काय नाव आहे तुमचं? अहो, थोडं बोला की. होय, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं बरं?
काय ओमराजे निंबाळकर निवडून येतील.
ओमराजे कसं काय?
कारण त्यांचे काम आहेत,
हां,
प्रत्येकाच्या सहकार्याला धावत येतात.
होय का? खरं म्हणजे काय नेमकं विशेष काय वाटतं त्यांचं तुम्हाला?
आम्हाला आवड आहे त्यांची.
अच्छा, बघा, थेट दाखवतो मी तुम्हाला पलीकडल्या भागात जाऊ आपण आणि नेमकं नागरिकाच्या मनात काय भावना आहेत पाहूया आपण थेट. बार्शी शहरामध्ये काय चाललंय नेमकं, नागरिकाच्या मनात काय खदखद आहे मी तुम्हाला थेट दाखवणार आहे. इथे रिक्षावाले पण आहेत. काय नाव आहे तुमचं दादा? बरं, आता निवडणूक लागलेली माहिती आहे, अर्चनाताई, ओमराजे, आंधळकर उभारलेले माहिती आहेत, काय सांगाल बरं?
काय सांगायचं?
अंदाज काय तुमचा?
अंदाज अर्चनाताई बस.
हां?
अर्चनाताई.
होय, कसं काय?
कसं काय म्हणजे आता काय आहे पहिल्यापासून.
काय वाटतं बरं विषय? अच्छा, बघा थेट दाखवतो मी तुम्हाला काय नागरिकाच्या मनात भावना आहेत. इकडे दुकानदार पण आहेत, काय बोलूया बघूया. बाबा काय चाललंय मामा, काय नाव आहे?
सादिक भाई.
अरे वो यहाँ पे चुनाव लगा है, पता है क्या?
हाँ,
चुनाव चुनाव शुरू है अभी.
इलेक्शन.
हाँ, अर्चना ताई, ओमराजे रुके वाले हैं, वो आंधळकर भी है.
हाँ.
क्या लगता है आपको?
क्या नहीं लगता, क्या नहीं.
किसको पहचानते आप?
सबको पहचानते क्या उसको?
हाँ, फिर क्या होगा अभी?
क्या होगा?
हाँ?
क्या होता क्या मालूम,
अंदाज नहीं कुछ समझ में आया.
नहीं आया.
क्या बोल सकते हैं अभी?
सध्या तर ओमराजेचं दिसतंय चांगलं फॉर्ममध्ये. ओमराजेने काम केलेलं आहे, येते जाते तिथं सगळ्याला भेटीगाठी होत्या त्यांचे ओमराजेंचे. तर पारडा सध्या ओमराजेचा सध्या जड आहे असं वाटतंय.
बार्शी शहरामध्ये काय म्हणतात व्यावसायिक, काय म्हणतात नागरिक, काय म्हणतात छोटे छोटे व्यवसायधारक आहेत, मी तुम्हाला त्यांच्या पण प्रतिक्रिया दाखवणार आहे. इथं हॉटेल पण आहे मामाचं. काय विकता? तेल आहे. कधीपासून तेल विकता?
चाळीस वर्षे पन्नास वर्षे होऊन गेले.
काय नाव आहे तुमचं?
सुरेश भीमाशंकर क्षीरसागर.
आता निवडणूक लागली तिकडे, ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत, आंधळकर पण आहेत तुमचे बार्शीचे इथले. ओळखता का सगळ्याला? कसं कसं आहे वातावरण?
हं?
कसं कसं आहे
वातावरण? चांगलं आहे सध्या.
कोणाला?
ओमराजे निंबाळकर.
बरं, कसं काय
वातावरण आहे ते सांगितलं.
होय. हां, ओमराजे ओळखता का तुम्ही?
ओळखते की.
हो. बघा, थेट आपण नागरिकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. बार्शी शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मी बार्शी शहरामध्ये आहे फिरतोय आता. हो, क्या क्या नाम आहे आपका?
दिलीप भीमसेन रसाळ.
कसं आहे बरं वातावरण आता निवडणूक लागली?
नाही, त्यातलं आपल्या काय कळत
त्यांना कळत नाही. होय, आपको समजता है इसमें का?
चांगलं आहे वातावरण.
कुणाचं?
अर्चनाताई निवडून येतील. भाऊनी काम भरपूर केलेले आहे बार्शी तालुक्यात विकासाचे, ते हिशोबाने अर्चनाताई निवडून येतील.
बरं, बघूया, थेट दाखवतो मी तुम्हाला. बाबा काय नाव आहे तुमचं? काय अलीकडे जरा कसं कसं आहे वातावरण इथं? निवडणूक लागलेली आहे आता.
काय आता वातावरण आहे तिचं आहे, ओमराजे ओमराजेच आहे.
ओमराजे सर्व दाखवतो मी तुम्हाला. कोण म्हणते ओमराजे, कोण अर्चनाताई म्हणतात, काय म्हणतील ती म्हणतील. फक्त प्रचार करत नाही मी, फक्त जे चाललंय ते दाखवतोय. आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, फक्त मतदानाची जनजागृती व्हावी म्हणून हा विषय दाखवतोय आम्ही. चर्चा काय चालली? हो, काय दादा काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
विशाल लोखंडे.
बरं, आता सध्या निवडणूक लागलेली आहे, माहिती आहे तुम्हाला?
हो.
ओमराजे उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत, आंधळकर पण आहेत. काय वाटतं बरं?
ओमराजे येतात.
कसं काय?
हो.
काय कारण आहे?
माझं काम केलेलं आहे त्यांनी.
काय केलं बरं?
माझं वैयक्तिक काम आहे, केलेलं आहे त्यांनी काम.
ओमराजेनी.
बरं.
हो, ओमराजे येणार.
होय, तुम्ही इथलेच आहेत का? काय म्हणतं वातावरण कसं काय?
अर्चनाताई.
हां, आता ती ओमराजे म्हणाली की
अर्चनाताई. ती म्हणते आमचे काम आमदार साहेब, आमदार साहेब म्हणतील ते आम्ही करणार.
कोणते आमदार साहेब?
राजूभाऊ राऊत.
हां. बार्शीत काय चाललंय थेट दाखवतोय. उस्मानाबाद लोकसभा आणि लोकसभेची निवडणूक, लोकांच्या मनात काय चाललंय थेट पाहूया. पलीकडल्या साईडला जाऊ आणि तिकडे बघूया.
अर्चनाताई.
थेट बार्शी शहरामध्ये नेमकं लोकसभेबद्दल काय चाललंय तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलचे दोन कोटी चौदा लाख व्ह्युअर्स आहेत. जिल्ह्यामध्ये एकमेव असं चॅनल आहे, या चॅनलचे सर्वात जास्त व्ह्युअर्स आहेत, एक नंबरवर चॅनल आहे आणि सबस्क्रायबरसुद्धा जास्त आहेत. तुम्हाला बातमी छोटी असो किंवा मोठी, राजकीय असो किंवा कुठलीही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. ग्रामीण विषय असेल किंवा शहरातला. लोकसभेची निवडणूक सुरू आहे. मावशी, काय नाव आहे तुमचं?
राजश्री भीमराव यादव.
बरं, अर्चना ते उभारलेत, ओमराजे उभारलेत, आंधळकर पण उभारलेत.
अर्चनाताई. राजभाऊंचा विकास आहे ना, विकास आहे बार्शी शहरात राजाभाऊ राऊतचा.
हं? कसं काय?
कामं चांगले आहेत, गल्ली वळ आणि गटरी रोड सगळं झाले आहेत, मग राहणारच की विकास आहे त्यांचा. सध्या भाऊंचा विकास आहे, राजभाऊंचा, राजाभाऊरावांचा विकास आहे.
बार्शी शहरामध्ये नागरिक नागरिकाच्या मनात काय खदखद आहे थेट दाखवतो मी तुम्हाला. पुढं जाऊया. नेमकं हा जो एरिया आहे हा पांडे चौक आहे. इथं या चौकामध्ये नागरिकाच्या मनात काय चाललं आहे मी तुम्हाला थेट दाखवतोय. पुढं जाऊया आपण. नेमकं काय, व्हिडिओ चालू ठेवा, आपण व्हिडिओ एडिट करणार नाहीत कुठलाही, आणि जे आहे ते दाखवणार आहे मी. माम मावशी, काय नाव आहे तुमचं? हां,
कोटकर आहे आडनाव.
ते निवडणूक लागली की तिथं माहिती आहे ना उस्मानाबाद लोकसभेची?
माहित नाही.
नाही माहिती यांना, माहिती नाही म्हणून. मामाला माहिती आहे का तुम्हाला इथं लोकसभेची निवडणूक लागलेली माहिती आहे?
आपल्याला नाही, एवढं नाही.
यांना माहीत नाही हो, काय म्हणतात की मामा माहिती नाही. आता पुढे जाऊ आपण इकडे जरा, पलीकडे माहिती आहे का बघू. हो या इकडं. का वा का आले, काय नाव आहे तुमचं? कसं काय आलं इकडं?
फिरायला, नाश्त्याला आलं.
बरं, ते निवड निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे ते आपलं.
अहो, निवडणूक लागलेली माहिती आहे का?
माहिती आहे.
उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. अर्चनाताई उभारलेत आणि ओमराजे पण उभारलेत, आंधळकर पण उभारलेत. ओळखता का तुम्ही त्यांना?
नाही.
कोणालाच ओळखत नाव का? ओळखत नाहीत मला कोणालाच. होय रे, तू ओळखतो का? ए इकडे ये. मावशी, काय चाललंय?
बरं चाललंय.
काय काय करता तुम्ही? फळ विकता काही? इकडे बघा की आम्ही तुमच्याकडे आलो. कसं कसं आहे बरं वातावरण?
चांगलं आहे आमच्या घरी.
अर्चनाताई, ओमराजे, आंधळकर लोकसभेला उभारलेत उस्मानाबादच्या निवडणूक, माहिती आहे का?
ते कळत नाही मला.
कळत नाही? होय, तुम्हाला कळतंय का?
राजकारण माहित नाही.
तुम्हाला कळतंय का इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
हो, लागलेली की.
अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, आंधळकर पण उभारलेत.
हो.
ओळखता बा?
हो, माहिती आहे, उभारलेले माहिती आहे, आठवते.
कसं कसं आहे बरं मग इकडे?
आता तसं काय निश्चित सांगता येत नाही, मग लोकांच्या मनातलं काय आहे ते असं आहे.
हां
नाही, माझ्या मनात जे आहे ते ओपन बी करू शकत नाही.
हां,
आहे की नाही? तसं पैकी हा प्रकार आहे.
बरं, म्हणजे काय एकंदरीत खासदार कसा असला पाहिजे?
लोक लोकांची कामं करणारा असावा, गरीब गोरगरिबांची कड बघणारा असावा, असा एक हिशोब आहे.
होय, खासदार कसा असावा?
खासदार असा असावा की तुमच्या गावाची, गाव पातळीवरची, खेड्यापाड्याची सगळे जी काय तुमची कामं आहेत ती त्यांना लोकसभेमध्ये मोठ्या आवाजानं मा मांडावं. जरी सत्ता असली नसली तरी आवा आपला आवाज हा त्यांनी उठवला पाहिजे. तो तसा आवाज ओमराजे उठवतात, त्यामुळं ओमराजेला मतदान केलं पाहिजे आणि तेच निवडून आले पाहिजेत. ह्याचं दुसरं एक मोठं कारण असं आहे की आता जर आपण गद्दाराच्या पाठीशी राहिलो तर अशीच गद्दारी वाढेल. आणि ही आम जनता जी आहे, आम्ही जनतेने जे मतदान केलेलं आहे ती विश्वासानं मतदान केलेलं आहे. कुठेतरी ही गद्दारी केल्यामुळं, खोकी घेतल्यामुळं आमच्या मतदानाला तडा गेला, आमच्या विश्वासाला तडा गेला आहे. त्यामुळं बार्शीतल्या, उस्मानातल्या नव्ह, अख्ख्या महाराष्ट्रात, भारतात सुद्धा गद्दाराला कोणी थारा दिला नाही पाहिजे. हे मत वैयक्तिक माझं आहे आणि असंच मत अख्ख्या भारतातल्या जनतेचं पण आहे. गद्दार आणि गद्दाराला घडवणारा हे सगळेच मातीत घातले पाहिजे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव केतन गलांडे.
काय करतो?
मी कामाला आहे, प्रेसमध्ये आहे.
बरं.
प्रिंटिंग प्रेसमध्ये आहे.
बरं बरं. काय मत आहे थेट दाखवतो मी तुम्हाला. व्हिडिओ कुठलाही आम्ही एडिट करणार नाही, एडिट करणार नाहीत, काटणार नाहीत, छाटणार नाहीत, जे आहे ते आहे. बघू त्या लोकांना काय नेमकं चाललंय. काय चाललंय मामा? हा मग आलाव कशाला इकडे तुम्ही? बोला की. थांबा थांबा, बोला. काय म्हणता? अहो बोला की थोडं. कसं कसं आहे राजकारण इथलं?
नको काय.
अहो तुम्ही मागं मागं फिरायला माझ्यापाशी म्हणून विचारलं मी तुम्हाला. हो मावशी, काय म्हणता? काय भाव आहेत आंबे?
एकशे वीस ला किलो.
गॅरंटी त्याची? गोड आंबट खाऊन बघायचं कसं करायचं?
खायचा एक आका खावा.
आता असा कसा खायचा का? बरं, ते निवडणूक लागली लोकसभेची, माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहिती.
अर्चनाताई ओमराजे उभारलेत, माहिती आहे?
नाही.
आंधळकर नाही. काय नागरिकाच्या मनात आहे थेट सांगतो मी, विचारतोय तुम्हाला नेमकं काय, बघूया आपण. बार्शीमध्ये आहे मी आता, बार्शीमध्ये, आणि हा पांडे चौक आहे. इकडे कॅमेरा दाखवा, इकडे कुठं चालले? हां, आता आपल्याकडे निवडणूक लागली की लोकसभेची उस्मानाबादच्या.
कळंब कळंब.
कुठले हो तुम्ही?
बोरवंटी, कळंब तालुका बोरवंटी.
ओमराजे उभारले, अर्चनाताई उभारले, आपल्याकडचेच आहेत किती? इकडे आंधळकर पण आहे तिथले.
हो.
काय होईल बरं आपल्याकडे?
आता दोघे ट दोघे बी टप आहेत.
होय, तरी अंदाजा?
अंदाज आता बार्शी, उमरगा, तुळजापूर ह्याच्यावर डिपेंड आहे.
साबरे आहेत मामा, खतरनाक आहेत मामा बरं का. मला ओळखता काय की तुम्ही? होय, निवडणूक लागलेली आहे लोकसभेची. अर्चनाताई, ओमराजे, आंधळकर बी उभारलेत. काय अंदाज कसा काय होईल बरं?
अंदाज काय, अर्चनाताई भरपूर मताने येतील. हा, ओमराजेने काय कामच केलेलं नाही, नुसतं फोनवर वाढदिवसाची शुभेच्छा दिल्यानं होत आहे का? हा हा.
अर्चनाताई भरपूर मताने येतात निवडून.
होय.
हां.
बघा, बार्शी शहरामध्ये नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, नेमकं काय आहे त्यांच्या मनामध्ये, लोकसभेची निवडणूक आणि निवडणुकीबाबत नागरिकांना काय वाटतंय, पाहूया थेट आपण दुसऱ्या भागात जाऊ. बोलता का दादा? बोलता ना? बिंदास बोला. बार्शी शहरात नागरिकाच्या मनात लोकसभेबद्दल चाललंय काय? इथं लोकसभेची उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
हा बरोबर आहे.
अर्चनाताई, ओमराजे आंधळकर, बोला बिंदास, नागरिकाच्या मनातलं काय नेमकं तुमच्या मनात आहे, काय वाटतंय याबद्दल, काय वाटतंय?
हो. हां हां. आम्हाला आत्तापर्यंत फक्त सहकार्य झाले ते फक्त आपल्या राणा जगजितसिंह पाटलाचं आपल्याला सहकार्य झालेलं आहे. त्यामुळं आपण म्हणजे जेवढे पाहुणे रावळे आहेत ते बी आणि आपलं बी सगळ्यांचं मतदान राणा जगजितसिंहच्या सल्ल्यानुसार अर्चना ताईला देणार आहेत, दुसरं कोणाला देणार नाही.
होय.
राणा जगदीश ओमराजे ते अर्चनाताई.
हां, आता राणा जगजितसिंह, ओमराजे, पुन्हा अर्चनाताई, आता तिघं नाव घेतलं तुम्ही, कसं काय?
नाही, अर्चनाताई. काम आहेत त्यांचे भरपूर केलेले आहेत उस्मानाबादमध्ये.
हां, होय. हां,
उस्मानाबादमध्ये कामं भरपूर केले.
हो, तुम्ही इथलेच आहेत का? हो, इथलंच आहे ना तुम्ही? काय वाटतंय बरं आता निवडणूक लागली?
आता काय मी काय त्यात नसतो.
हां, ठीक आहे, काय जे असेल ते दाखवतोय, कोण असेल कोण नसेल, मात्र नागरिकाच्या मनात काय चाललंय थेट दाखवतो मी तुम्हाला. इथं आता कोणता एरिया आहे?
चोरमुले प्लॉट ही
हां हां,
महाद्वार चौक, महाद्वार चौक.
बाजार चौक आहे का? बरं, काय नाव आहे तुमचं?
सविता भोसले.
ती सुई हाताला लागेल इकडे बोलता बोलता.
नाही
कसं कसं आहे, निवडणूक लागली लोकसभेची?
त्यातलं काय मला माहित नाही बघा.
माहीत नाही ह्यांना. हो, <laughs> माहीत नाही म्हणतात मावशी. थेट दाखवतोय. होय मामा, काय कसं कसं आहे बरं वातावरण इकडे? आता लोकसभेची निवडणूक लागली.
हां, इथं वातावरण काय हीच आहे ना, दोघांचे निम्म निम्म पन्नास पन्नास टक्के, ओमराजे निंबाळकर पुन्हा ते अर्चनाताई पाटील.
होय,
हां,
कसं काय?
कसं काय आता मग
आंधळकर बी आहेत कितले?
आंधळकर बी आहेत की, कोण नाही म्हणत आहेत की, त्याचा फायदा ह्यांना होणार ना, आपल्या मोदी साहेबांचा फायदा होणार याचा.
बघूया थेट. हो, काय नाव आहे तुमचं?
महादेव ढगारे.
आता निवडणूक लागलेली लोकसभेची, माहिती आहे? काय वाटतं बरं?
दादा, ओम दादा.
ओम दादा, कसं काय?
कारण त्यांना कसं प्रेक्षक म्हणजे मतदार आहेत ना, त्यांना जास्त प्रोत्साहन आहे त्यांचं, आणि त्यामुळे कसं आहे त्यांचा निश्चितपणा खासदार म्हणून निश्चित निवडून येते.
नागरिकांना काय वाटतंय मी तुम्हाला दाखवतोय थेट. नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत बार्शी शहरामध्ये, इथं नेमकं काय वाटतंय, नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, थेट आपण जाणून घेणार आहेत. काय म्हणले? या की इकडं बोला, काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
प्रमोद पकाले.
कसं कसं आहे बरं?
कसं कशाचं काय सांगू तुम्हाला आता?
तुम्ही कशाला बोलवले सांगा.
हां, आता तिढा असा पडला आहे, की मत द्यायचं कुणाला, तर मोदीला मानणाऱ्या माणसानं डोळे झाकून राष्ट्रवादीचं चिन्ह जरी घड्याळ असलं तरी ह्याच्यात भेदभाव न करता मोदी साहेबांसाठी घड्याळाचं बटन दाबायचं जीवावर दगड ठेवून एवढी बार. हां, परत आपण करू आमदारकीला खासदारकीला काय होईल ते आमदारकीला पुढच्या पुढं. चालूला तरी मोदी साहेबाकडे लक्ष द्या, हिंदुत्वाचा नारा पुढे न्या सगळेजण आणि मोदी साहेबाला पंतप्रधान पदासाठी आपलं योगदान करा एकमत देऊन.
बघा, इथं बार्शी शहरामध्ये आहे मी आता. या शहरामध्ये नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत थेट जाणून घेऊ घेऊया आपण. पलीकडल्या बाजूला जाऊ, तिकडे नेमकं इथं फुलवाले आहेत लोक, त्यांची आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता आणखीन काही दुकानदार आहेत आपल्यासोबत. काय दुकान तुमचंच आहे का?
हो.
काय भाव आता हारा?
हार काय वीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत आहे.
होय. कुणाला हार गा कुणाच्या गळ्यात पडेल हार आता?
काय सांगू शकत, पण जिथं राजभाऊ तिथंच निवडून येणार. जिथं जिथं बार्शीचा विकास रत्न राजभाऊ राऊत आहेत त्यांच्या माध्यमात
होय. कुणाच्या गळ्यात हार पडणार आहे का तुमच्या गळ्यात घालायचा?
अर्चनाताई पाटील यांच्या गळ्यात हार पडणार आहे.
होय. कसं काय बरं, काय
त्यांचा विजय होणार.
होय, काय वाटतं बरं?
तसं होईल सगळं, राजभाऊ जसं म्हणे तसं होणार सगळं.
होय. बार्शी शहरामध्ये मी आता आलो होतो आणि इथल्या नागरिकांना काय वाटतंय, नेमकं नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक आणि निवडणुकीबद्दल नागरिकांना काय वाटते, नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, नेमकं काय भावना आहेत मी तुम्हाला दाखवतोय. मात्र आम्ही जो विषय दाखवतोय तो आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, जे चाललं आहे ते दाखवतोय. उस्मानाबाद लोकसभेच्या मतदारसंघामध्ये कोणत्याही गावात जाऊन आम्ही तुम्हाला सतत ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहेत. तुम्हाला जर पाहिजे असतील, विषय छोटा असो किंवा मोठा असो, फक्त TODAY SAMACHAR न्यूजवर तुम्हाला बघायला मिळेल. नेमकं बारी बार्शी शहरातल्या लोकांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आम्ही सतत वेगवेगळे विषय दाखवणार आहेत. असे वेगळे कोणाचे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. आणि परत सांगतो, तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला राजकारण राजकारणाची बातमी असो किंवा कुठलीही बघायला मिळेल. कॅमेरामन सचिन भोसलेसोबत मी हुकमत मुलानी, बार्शी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ. उजवीकडे पांडे चौकात हा पांडे चौक आहे. इकडे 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 घे, इकडे घे, इकडे घे, इकडे. हा पांडे चौक आहे बघ इथं, सचिन योगी. इकडे शाखा आहे, इथं पोलीस स्टेशन, ही बार्शी मध्यवर्ती मेडिकल आहे काय. इथं करू बा, इथं बाजूला थोडं पुढं.
बसलेली मंडळी की इथं.
ती बाईट द्यायची मुलाखत.